नमस्कार सर्वांना. तर माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. खूप दिवसांनी आज मी काहीतरी बोलायचं असं ठरवलं आहे. तर तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगायचं ठरवलेली आहे. समजा तुम्ही की ही गोष्ट काल्पनिक आहे, पण तरीसुद्धा ही गोष्ट जर तुमच्या अवतीभोवती किंवा तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या कोणाच्या नातेवाईकाच्या आयुष्यात घडली असेल तर तो एक निव्वळ योगायोग तुम्ही समजावा ही विनंती. तर गोष्ट सांगण्यापूर्वी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. ते म्हणजे जर ही गोष्ट आवडली तर तुम्ही माझ्या गोष्टीला, त्या व्हिडिओला लाईक करायचं, त्याचप्रकारे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचं. तर आता आपण सुरू करूया आपल्या गोष्टीला किंवा आपल्या कथेला. एक साधारणसं असं कुटुंब असतं आणि फार जुन्या काळचं. तर फार जुन्या काळ म्हणजे की आपल्या दोन तीन पिढ्या मागचं. तर त्यावेळेला कुठेतरी कुठेतरी स्त्रिया आता बाहेर पडून शिकायला सुरुवात झालेली असते, शाळेची सुरुवात झालेली असते आणि त्याच्यामध्ये एक मुलगी असते, अतिशय गुणी असते आणि ती मुलगी रोज आपल्या वडिलांचं काम, आपल्या वडिलांचं कष्ट, आपल्या वडिलांना होणारी म्हणजे त्रास, होणारा त्रास हे सर्व पाहत असते आणि तिची खूप मनोमनी इच्छा असते की आपल्याला काहीतरी करायचं आहे. त्या काळी सातवी शिकवणं हे फार म्हणजे फार मोठं होतं. तर सातवीतच काही जणांना बघा शिक्षक म्हणून सुद्धा नोकऱ्या लागत होत्या. मग अशातच ही मुलगी आपल्या लहान भावंडांना सांभाळायची, आपल्या वडिलांचा थोडासा भार हलका करण्यासाठी थोडंसं त्यांना म्हणजे कामामध्ये, घरातल्या कामामध्ये मदत किंवा आईला घ घरातल्या कामामध्ये मदत असं ती करायची. आणि ती शाळेतसुद्धा हुशार मुलगी होती. तर असंच झालं की त्या काळी असं व्हायचं की चूल आणि मूल, जास्त मुलींना त्या माणसात येऊन किंवा पुरुषात येऊन त्या बोलू शकत नव्हत्या, त्यांचे मतं मांडू मांडू शकत नव्हत्या. अशा काळामध्ये ती सातवी झालेली होती आणि सातवी झाल्यानंतर बघा पहिलं मुलींची लग्न खूप लवकर करत होते. सातवीत आठवीत म्हणजे गेल्या मुली म्हणजे दहा बारा वर्षाच्या मुली झाल्या की त्यांची लग्न हो होत होती. अशातच तिचंही आता ती सातवी पासआउट होणार होती आणि तिचं आता लग्न करायचं घरातल्यांचा विचार चालू होता. आणि मग तिला असं स्थळ शोधता शोधता एक छान असं स्थळ आलं आणि तो मुलगा होता एक शिक्षक म्हणजे गुरुजी होता. त्या काळी आता आत्ताच्या काळी आपण सर, मॅडम, मिस, टीचर असे शब्द वापरतो, पण त्यावेळेला असं गुरुजी, मास्तर अशा गोष्टी बोलल्या जायच्या. तर ते शिक्षक जो मुलगा असतो तो मुलगा पाहायला येतो मुलीला आणि त्याला मुलगी खूप आवडते आणि आवडते आणि तो होकार कळवतो, म्हणजे त्याच्या घरचे सगळे होकार कळवतात. होकार कळवल्यानंतर आता लग्नाची तयारी चालू असते. पण तशातच जेव्हा बैठक बसते तेव्हा त्या मुलाकडच्या लोकांची थोडीशी त्या काळी हुंडा पद्धत जास्त होती. आत्तासुद्धा थोड्याफार प्रमाणात घेतलं जातं किंवा असं की आईवडील पण आपल्या स्वइच्छेने पण काही वेळेला काही गोष्टी मुलीला देत असतात. म्हणजे आता थोडंसं त्या मानाने कमी झालेलं आहे. आणि त्या काळी हुंडाला मग बैठक बसायची, हुंडा वगैरे ठरवला जायचा. वडिलांचं असं झालं की तो हुंडा जो होता तो जास्त होता, पण त्यांचं असं होतं की मला हे स्थळ सोडायचं नाही, माझ्या मुलीचं चांगलं झालं पाहिजे, तिला मास्तर नवरा मिळतोय हेच त्यांना खूप मोठं वाटत होतं आणि त्यामुळे त्यांना ते स्थळ सोडायचं नव्हतं. मग त्यांनी ती बैठक त्यावेळेला हो जे काही त्यांनी हुंडा मागणी केली ती हो म्हणून सांगितलं आणि मग लग्नाची अशा तऱ्हेने सुरुवात म्हणजे तयारी करायला सुरुवात झाली. आता मुलीला सर्व माहीत होतं, आता वडील कशी तयारी करणार हे सर्व ती पाहतच होती. वडील रोज एक नातेवाईकाच्या घरी जाऊन चप्पल झिजवत होते, रोज मागणी करत होते. तशातच एका नातेवाईकांनी त्यांना आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला पैशाची म्हणजे जे काही हुंडा आहे त्याची मदत नक्कीच करू. मग अशा त्यांनी कुठेतरी निश्वास टाकला आणि लग्नाची तयारीला सुरू झाली. जवळजवळ लग्नाची तारीख जवळ आली तरी पैशाची हो हो, नातेवाईकांचं एकच हो हो आम्ही करतो. अशामध्ये काय झालं की पुढे जाऊन लग्नाचा दिवससुद्धा उगवला. लग्नाच्या दिवशीसुद्धा त्यांनी विचारणा केली असता मा आहे आहे काम चालू आहे. सकाळी सकाळी सांगितलं की माझं तुम्हाला मी आज बरोबर लग्नात पैसे आणून देतो. आणि असं झालं की लग्नाची वेळ चालू झाली आणि अचानक त्या नातेवाईकांनी सांगितलं की माझ्याकडून काही झालेलं नाही. आता वडिलांना दरदरून घाम फुटलेला. जर त्या काळी मुलीचं लग्न मोडणं म्हणजे खूप वाईट गोष्ट किंवा त्या का अशी जी वरात किंवा जी मुलाची घरची लोकं आहेत ना अशी होती कट्टर की ती परत पण जात होती. म्हणजे आता थोडासा विचार केला काही केलं तर ते होऊ शकतं, पण त्यावेळेला नाही म्हणजे नाही, परत जायचं म्हणजे जायचं. मग त्या मुलीचा विचारसुद्धा करत नव्हते. मग त्या मुलीच्या मनावरती सुद्धा त्याचा खूप खोलवर परिणाम होत असे. तर म्हणजे ह्या गोष्टी आपण वाचलेल्या आहेत पुस्तकात वगैरे. आप आपलं नशीब आत्ताच्या मुलींचं, स्त्रियांचं, बायकांचं खूप नशीब चांगलं आहे की आत्ता तसा इतका जास्त काळ नाही नाही तरीसुद्धा काही मुली अशा गोष्टीतून जात असतात. तो विषय वेगळा आहे. तर आत्ता जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये असं की त्यावेळेला असं लग्न मोडणं किंवा हे खूप म्हणजे टेन्शनची गोष्ट असते. ती मुलगी वडिलांची चलबिचल बघत होती, तिला ती समजत होती. आता काय करायचा हा प्रश्नसुद्धा पडला होता. आता वडिलांचं एकच काम राहिलं होतं, तो ना की फेटा तो पायावरती ठेवणं किंवा त्यांच्यापुढे हात जोडून बसणं किंवा त्यांना सांगणं. त्यांनी मुलाच्या कड मुलां मुलाकडच्या मुलां सॉरी लोकांना सांगितलं की असा असा प्रॉब्लेम झाला आहे, लग्न होऊ द्या, मी तुम्हाला नंतर तुमचे जे काही मागणी आहे ते कर देतो, पण आत्ता एवढं लग्न होऊ द्या. पण मुलाच्याकडचे अजिबात ऐकायला तयार नव्हते. त्यांना जे वाटत होतं त्यांनी तेच केलं. अगदी लग्न मोडण्यासाठी सुद्धा ते तयार होणार म्हणजे व्हा तयार झाले. आणि अशामध्ये ते जे वडील होते मुलीचे ते अगदी हात जोडून त्यांच्यापुढे बसणार. तेवढ्या त्या काळी मुलगी अशी बोलू शकत नव्हती, आपलं मत मांडू शकत नव्हती. त्या काळात ती मुलगी ताडकन उठली आणि उठून तिने एकच शब्द सांगितला की तुम्ही काय, मी स्वतः हे लग्न मोडते. जिथं हुंडा मागितला जातो, जिथं माझ्या वडिलांच्या शब्दाला किंमत नाही, जिथे माझे वडील सांगतात तुम्हाला लग्न झाल्यानंतर आम्ही तुमची मागणी पूर्ण करू, तरी तुम्हाला विश्वास नाही आणि त्या ह्याच्यावरती मला हे लग्न करायचं नाही आणि मला माझ्या वडिलांची ही परवड किंवा ही मनाची घालमेल मला बघायची नाही. भर मंडपात एक मुलगी बोलणं त्या काळी खूप म्हणजे खूप मोठीच म्हटलं पाहिजे गोष्ट होती. पण ह्याचा परिणाम असा झाला की ते लग्न मोडून ते घरी नाही गेले. बाकीची मंडळी थोडी चिडली असतील, पण तो नवर म्हणजे नवरा जो मुलगा होता, नवरा मुलगा, त्याला हे तडफदार वागणं बोलणं अतिशय आवडलं आणि त्याने तिथं सा घर घरच्या लोकांची आपल्या खूप जास्त समजूत घालून त्याच मुलीशी लग्न करायचे असं सांगून त्या मुलीशी त्या दिवशी त्यांनी लग्न केलं. अशा प्रकारे पुढे जाऊन काही करून थोडंफार थोडंफार करून त्यांची मागणी पूर्णही केली असेल, कारण त्या काळी असं हुंडाबंदी कायदे वगैरे असं खूप कमी होतं, त्यामुळं त्यावेळी नाईलाज बऱ्याच वडिलांचा होत असं होत असत. आणि अशा प्रकारे त्या तडफदार मुलीचं लग्न झालं आणि त्या मुलाला तिच्यामध्ये असलेले गुण, तिच्यामध्ये असलेली हुशारी त्याच वेळेला समजली. त्यामुळे त्या काळी तिला पहिली दुसरीच बॅच असेल जे D Ed B Ed B Ed तर नाही, डी एड करणारी होती सातवीनंतर, म्हणजे सुरूच झालं होतं. तर त्या काळी तिला दुसरी का दुसरी तिसरी बॅच होती, तिला डी एडला घालण्यात आलं आणि ती एक चांगली आदर्श शिक्षिका बन झाली. पुढे जाऊन तिची एक छान शिक्षिका झाली. तर अशा प्रकारे आजची ही गोष्ट होती. जर गोष्ट आवडली असेल तर तुम्ही माझ्या गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन गोष्टी किंवा अशाच जर तुम्हाला काही अनुभव किंवा अनुभव नाही म्हणता येतील पण गोष्टी जर ऐकायच्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू.